ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खडकपाडा पोलिसांनी इराणी चोरटा गाजी उर्फ टक्की लकीर हुसेन वय वर्ष एकोणवीस याला अटक केली आहे. मोबाईल स्नॅचिंग आणि मो बाईक चोरीचे चार गुन्हे उघडकीस आलेत. त्याच्याकडून तीन बाईक आणि चौदा महागडे मोबाईल हस्तगत करण्यात आलेत. हस्तगत करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत बारा लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. खडकपाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे गाझीला अटक केली आहे. गाझी याच्या विरोधात खडकपाडा, भिवंडी, शीळ, डायघर या तीन पोलीस ठाण्यात बाईक चोरीचे तीन गुन्हे दाखल आहेत. इराणी चोरटा गाझी हा दोन अल्पवयीन मुलांच्या साथीने चोरी करायचा. या दोन्ही अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना बालसुधारगृहात पाठवलंय. गाझी याने ठाणे, कल्याण, मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर या भागातून मोबाईल चोरी केले होते, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे टीमचे अंमलदार पोलीस हवालदार भोईर, बुधकर, लोखंडे, पोलीस कॉन्स्टेबल काळे, बगाड, शिंदे यांनी केली आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे सहा ऑब्लिक पंचवीस हा मोटरसायकल ॲक्टिवा चोरीबद्दलचा गुन्हा दाखल होत आहे. याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय गायकवाड हे करीत होते. या गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांना काही माहिती मिळाल्यानुसार त्यांनी एक संशयित इसमाला ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याच्याकडून तीन मोबाईल तीन मोटरसायकलावर चौदा मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये भिवंडी तालुका शीळ डायघर येथील दोन मोटरसायकलही जप्त करण्यात आलेलं आहे. तसेच खडकपाडा पोलीस स्टेशनच्या सहाशे सहामध्ये गेलेली मोटरसायकलही जप्त करण्यात आलेली आहे. त्याशिवाय चौदा मो मोबाईलही जप्त करण्यात आलेले आहे. हे सर्व मोबाईल त्यांनी ठाणा, मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण या भागात चोरलेले प्राथमिक तपासात सांगितलेले आहे.
आरोपीचे नाव आणि वय किती आहे सर?
आरोपीचं नाव आहे हा गाझी उर्फ टकी लकीर हुसेन, याचं वय एकोणवीस वर्ष आहे. त्यांनी त्याच्यासोबत अजून दोन विधी संघर्ष बालक आहे त्यांच्यासोबत हे गुन्हे केलेले आहे.
अ, गाजी याची अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे सर? म्हणजे गुन्हा करायची सुरुवात कुठून झाली आणि?
त्याबाबत आता पुढील तपास करीत आहोत, परंतु इतका मुद्देमाल सध्या त्याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.